हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना.
आपलं पोळपटन तिकडे
तर भावा बहिणींनो, संध्याकाळचं वातावरण आहे मस्त असं, हो का, एक नंबर संध्याकाळचं वातावरण आहे.
आपल्या पोळपटन
इथं दादाची आई बसलेली आहे आणि इथं आमची मोठ्या घरापुढं आपला बंगला, आपल्या बंगल्या पुढं इथं चूल मांडलेली आहे.
चल लवकर.
चूल काल तुमच्या दाजींनी चूल आणली. आता हो का आम्ही वारे कावदानात जीवाला त्रास घेणार, पण आम्ही बाहेर स्वयंपाक करणार. आणि स्वयंपाक मीच करत होती, पण पिया काय म्हणती, मला चुलीवर स्वयंपाक करायचा आहे. आता पहिल्यापासून आपण मातीतली माणसं, चुलीवर आपल्या जुन्या बंगल्यात दिवस म्हणजे काढलं होतं, चुलीवरच स्वयंपाक. गॅस होता पण तरी पण आपल्याला चुलीवरल्या जेवणाची बऱ्याच दिवस झालं भाऊ बहिणींनो, चुलीवरलं जेवण बऱ्याच दिवसापासून नाही. जेव्हापासून तुमची पूनमताई स्वयंपाक करत नाही, पुरी करत्या स्वयंपाक, तेव्हापासून चुलीवरलं जेवण नाही. कवा गॅस संपला तरच चुलीवर जेवण, आणि मी जर केलं ना तरच चुलीवर जेवण असतंय भाऊ बहिणीनं. पुरीला त्रास देत नाही आपण लय काय. तर हो का आज चुलीवर स्वयंपाक तुम्हाला दाखवती कसा काय चाललाय. आणि संध्याकाळच्या टायमाला मस्त असा चुलीवर स्वयंपाक चाललेला आहे.
ती बारकी झाडणी.
शिवण्या काय विचारती,
अगं ती बारकी झाडणी कुठं आहे?
बारकी झाडणी मला काय माहिती. तर चला हे का तुम्हाला दाखवती.
तुम्ही.
टोम्या झोपला इथं आणि बाहेर एकदम मस्त वाटतं व चुलीवर स्वयंपाक जेवण. आता अख्खा उन्हाळा गेला पण चुलीवर स्वयंपाक करून बाहेर जेवणाचा बेत नाही केला आपण. हा म्हणजे एवढं तुम्हाला सांगते, उन्हाळा दिवस गेला पण चुलीवर आपण जेवण नाही केलं. पण पिया म्हणली, मम्मी आज आपल्याला चुलीवरच जेवण करायचं आणि आपल्याला बाहेर बसूनच जेवण करायचं. आता पावसाळ्याच्या दिवसात पिया म्हणती बाहेर जेवण करायचं. आता भावा बहिणींना तसं आपल्या इथं का कोरडा आहे, चिडचिड फीड फीड काय नसती तसली, एकदम कसं टकाटक वातावरण असतंय. तर आता हो का सरपान ही तर तोडून ठेवलेलं होतच. आपल्या नवीन घरापुढं चूल मांडली हो का.
आखी चुली इथून जाईन तरी पेलीचा उरकायचं नाही.
आता तिला म्हणलं मी करते बर का.
हा,
आणि हो का आता इथं वाटा आहे, माती फिती काय नाही केलेलं मस्त पैकी. हो का ही काल आणली चूल, पूजा फिजा केली मगाशी बहिणी बहिणींनी. आता इथं चपात्या करायच्यात. आमच्या पियाचं लय दमशीर असतं बाया, काय तुला सांगायचं.
अगं पण आता ही चुली इथून चालली तरी अजूनही ती
हो का इकडं झाड लुटी तिकडच आहे, तिकडच भर. काय म्हणली,
चुली इथून चालली तरी चाललाय तिचा घोळ.
तिचा घोळ चाललाय, परत बसल फुकत फक फक.
हा, मग तेच ना, मग काय धुवायची गरज होती का? पुसून काढायचं आणि करायचं ना, त्या स्वयंपाकच केला आणि त्याच्यावर.
पळपुट आहेत ना दोन तीन.
लय दिवस झाले का?
मग अशी ठेवलं असतं घासून तर आतापर्यंत वाळलं नसतं वय. उरक
चल देऊ काय करू खाय पिया. त्यांना एकदा पोटात घातलं ना,
चूल पेटावली मस्त पैकी भावा बहिणीनं हो का.
खाय प्यायला घातलं ना मग
उन्हाळ्यात लय भारी वाटताव बाहेर असा स्वयंपाक कराय, पण हो का आता इतकं वारं सुटलंय ना, भर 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 भर. आता वाऱ्यात स्वयंपाक करायचा बघा. खिडकी लावून घ्या अपूर्वा पुढची, अपूर्वा खिडकी घेऊ लावून पुढची. तर चला भावा बहिणीनं का मस्त पैकी चुलीवरच्या स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. पुसून आण आता
तू कुठे निघाली?
<laughs> चुलीवर स्वयंपाक करायला. लय दिवस झालं बाई माझी चूल वाट बघते माझी,
कर मग, तुला करायचंय तर.
मग करते ना. हे काय
करू ते तिथे बघू.
मग काय लय झालं भावा बहिणीनं मी चुलीवर स्वयंपाक केलेला. हा मी करते तर पुरी मला करू देणार आणि तुम्ही म्हणताय आयत खाती आयत खाती. बघ होय सांग बाया तूच सांग. हा मग काय तर आका उन्हाळा गेला पण बाहेर जेवणाचा बेत नाही माझा झाला. हा सगळी भाऊ बहीण आतुरतेनं वाट बघतात, पूनमताई जेवणाचा बेताचा व्हिडिओ नाही टाकत, पूनमताई जेवणाच्या बेताचा व्हिडिओ नाही टाकत.
पावसाळ्यात आहे ना ब्या
आता मला ह्या पुरी करूच देत नाही त्या, मला आई तर ताट आणून देते ते, तर कुठून टाकू मी बेत?
कर कर.
कर गेला का माझं तू.
हे काय लाटा लाटा लाटणार आता चपात्या मी. होय होय जा ना घेऊन. ही ना आणलं बाई तेलाची किटली ही आणले आणले सगळं आणलंय, रेडी केलंय सगळं इथं तयार.
कर आता.
मी हात धुवून येते धरी. बघा आता चपात्या कशा निसत्या ये फुलावानी होत्या, फुलावानी. काय माहिती आता लाटल्यावर कळल मला वाऱ्यानी कशा होत्यात. खरंच म्हण भाऊ बहिणी नाव लय लेकी माझ्या कामाच्या हो का, हाय का सगळ्या माझ्या लेकी, तिघीच्या तिघी लेकी माझ्या खरंच लय कामाच्या, लय भाग्यवान भावा बहिणीनं मी स्वतःला समजते खरंच. कुठल्या जन्मी पुण्य केलं होतं माझ्या पदरी, खरंच मला सोन्यासारख्या तीन लक्ष्म्या झाल्या त्या.
आणि तेव्हा का ती म्हणते गप गप तूच लय म्हणती, ज्यांनी केलं पाप कोण म्हणायचं बाई, ज्यांनी केलं पाप त्याला लिखी आपोआप. अगं म्या पुण्य केलं पुण्य, तवा मला लिखी झाल्या. तेव्हा मी आहे ना आयत जेवण खाते का नाही ग?
खातेच ना.
आणि मग आणि तुम्हाला लेख आहे तर तुम्ही नवस केल्या तर या. <laughs> तुला नाही सांगत मी, हिला सांगते. चला भाऊ बहिणी ना. आ
घे ना ते.
काय म्हणली? हो हो तुझ्याच आहे त्या.
अगं किडे येते, घे ना पटापटा टाकून.
धर ग, मी हे करून आले पिऊ. आता भाऊ बहिणीनो मी हात धुवून येते आणि लटा लटा चपात्या लाटती आणि चटा चटा भाजती, पटापटा भाजती.
झालं का नाही शिवण्या झाडून? गेली मम्मी हात धुवायला. चल लवकर, भुका लागल्या सगळ्यांना. दाखव तुझ्या फुलावाने चपात्या करून. तुकती
आज मी स्वयंपाक करणार आहे म्हणून उलटी का आनंदात निघाली. अरे देवा देवा, लैंदी झालं भाऊ बहिणीनो बाया, मी स्वयंपाक केलेला काय माहिती जमतय का नाही.
स्वयंपाक केला तू, चपात्या केल्या तरी तुला वाटन की तू सगळ्या जगातलं काम हँडल केलं.
<laughs> आ पावसा पाण्याचं आम्ही चुलबंद आमंत्रण पण ठेवलं या. पावसा पाण्याचं चुलबंद आमंत्रण नसतं या. या या खावा. अशा चपात्या करती, अशा लय दिसात न करती भाऊ बहिणीनं मी स्वयंपाक. किती दिवस झालं मी स्वयंपाक केलेला. कंप्लेट पुरीला सुट्ट्या लागल्यापासून तर पुरीच करते ते. काय सांगावं तुम्हाला. त्या कोसाला टोपलं ठेवलं इकडे ठेव.
मग आता म्हणलं काटे ह्या मध्येच येतं, कुठं ठेवावं.
जमल का ग मला चपाती करायला?
नाही बाय, तू नवीन आहे, नवीन आहे.
अगं लय झालं ग, हाताखाली नाही ना माझ्या. काय सांगता येतंय बाया, येणार ना जात माणसाच्या.
का आता भावा बहिणीनो बघा चपाती. परत म्हणचाल पूनम ताई मी आम्ही बघितली नाही चपाती. आता नेमका हो का मी चपाती कराय बसली, जाळी जाय लागला हाय का. त्यांनी ठरवलंयच मला त्रास द्यायचंय म्हणून. आता हो का आता लाटती मी चपाती. लय दिवस झालं भावा बहिणीनो खरंच मी स्वयंपाक केलेला. पुरी मला आयतं जेवण देते ते ना.
तेव्हा उरकायचंय बाई अंधारा अंधारा.
ए ग बस ग, उरकू दे कावा बी.
आज बाईक पोटात टाकू दे त्यांच्या काही.
चटकी त्यांना भूक लागल्यावर कळल की खायचं का चारणार आहेच काला करू.
हम्म.
का काला करून नाही ग, पण खाल्लं एवढं तेवढं म्हणजे बसायचं शांत.
जरा फुलावानी झाली ग, इकडं कोणा इकडं कोणा आला. हा
हम्म.
बरं असू दे, पहिलीच हाया हाय का नाही.
हम्म.
चांगला तापलाय तवा करकरीत कडकडीत. बाया चपाती माझी भावा बहिणींनो भाज ग बाया, लय त्रास नको देऊ मला. उद्या आणती बघ मटणच आणती, रटा रटा शिजवत बसती.
<laughs>
हा वा वार सुटलं ना की मग खायचंच कॅन्सल करून टाक.
उद्या होय.
ही पिली तर मला शिजवू सुद्धा द्यायची नाही बाया. बाया तासभर जाळ लावून चपाती भाजली ना, हे अजिबात पटलं नाही बाया आपल्याला.
नाही तवा तापला नाही.
अगं तासभर त्याला जाळ आहे की,
आतू आतू उठून परत बस, नाही तर पडशीन गपक्यात.
हा
पुढचा वाकडा झालाय पाय. हम्म, बस आता.
वाटा केलाय मस्त, त्याच्यामुळं भारी वाटतं इथं. माती नाही कुती नाही काय नाही. वाऱ्यात काय होतं भाऊ बहिणीनं, भाजत नाही चपात्या झालं भाकरी झालं.
हा ना.
लई लाईट लागली तर चौकट पोट.
तर भावा बहिणीनं हो का पहिलं झालं उलसक फुल बर का, ही असं कडनी कोण निघालं, पण आता नाही
काय होत आहे तेव्हा पोटातच जाणार आहे.
कोण निघालं ना ते गोल नाही.
कोण निघल्यावर दुसरीकडे जाईन का?
ए गबस नाही माझ्याकडे वायर कुठली देऊ, हे बंद कर ग. आहे का किती जाळ असून सुद्धा आहे ना चपाती भात
चपाती भाजा.
वारच आहे चाललंय.
हम्म.
असं दिवस काढल्यात भावा बहिणीनं पहिलं, आता कुठं सुखाचा दिवस यायला लागल्यात होय.
हम्म.
पाऊस पाणी आला तर दोन दोन दिवस चूल पेटत नव्हती का पेटत होती ग बाई?
हा.
पण असू द्या, हाल काढल्याशिवाय माणसाचं चांगलं पण होत नाही होय.
मग ते तर आहे. आधी दहीन मग चैन.
हा
खायच्या बाईचं
अगं तू शांतीला घे ग, घे शांतीला जरा, नको टेन्शन येऊ देऊ. वार जर नसतं ना भाऊ बहिणीनं
या दळून झाल्या.
एकच नंबर जेवाय.
अगं मम्मी, आपल्या मनाने असाय पाहिजे होतं असं.
हा काय आपल्या मनाने असं
वारा असलं, वारं नसलं ते म्हणजे बर का, वारं बंद झालं ना मग करायचं असं स्वयंपाक.
आता ते वार बंद करायचं आपल्या हातात आहे का शिवन्या? ती निसर्गाच्या हातात आहे.
निसर्ग
अगं मला ठिणग्या उडव
हसते काय त्या.
मग
नाही नाही चिमटा चटकाय देते ते फक्त.
लागली पाहिजे.
जाळ कसा आहे सगळा पुढं पडतोय ना.
हम्म हम्म माग पाहिजे.
हम्म. तर भाऊ बहिणीनं करतोय मग चुलीवर मस्त पैकी स्वयंपाक,
रडत पडत.
रडत पडत कडत. तर पहिल्यापासून असाच केलेला आहे, आता काय नाही एवढं ही वाटत नाही होय.
आता बेत
हम्म.
काय नवीन काय आपण चूल पेटावली का नाही. तर का आता भाजायला लागल्या चपात्या चांगल्या गुलगुलीत.
गुलगुल गुलगुली. आता चांगली रोट रोटी झाली.
आता पोरींची शाळा भरल्यावर आहे की मग मलाच कुदावं लागणार आहे.
तुलाच घरी बसून करावं लागल.
मग काय तर म्हणूनच आपला जुना बांगला घेते जरा नीट करून, चूल फील टकाटक करून.
ते
दाजी तर कटाळाय तो आता, ते म्हणतोय मी बंगला नाही करणार आणि काय नाही करणार, तुझा तू बंगला कर आणि गाडी घे. होय बघितलं का जाळ कुठं चाललं?
हे इथं इथं काहीतरी अडचण लावायला पाहिजे.
गोदाडी आणू का?
नाही, गाडी अशी अलीकडे घे.
हा म्हणजे गाडी घे अलीकड यार सारा.
अगं अशी इथं आणि त्याच्यावर काय टाका.
अगं गाडी असती का? गाडी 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 उलट तिथंच लावायची, तिकडे लावायची होती गाडी नसती.
अगं ती
अगं पेट्रोल असत त्याच्यात गबस.
आहे ना, हाय पेट्रोलच आहे, पण जरा लांब ठेव की त्याच्यापासून. आणि हे कर ना गोदाडी.
नको आम्हाला आमची बाजू नाही तर कशी राहू दे, आम्ही गाडी लावायचीच नाही.
शिवने तू बस आडवी तिथं.
हम्म.
हा खर खुर्ची घेऊन पैसा
म्हणजे खायला सोडायला.
आता त्याला ते अगं बसू दे ना अशी.
नको राहू दे, बस तिथं काय नाही होत. काय तिच्या ह्याने एवढं आडणार आहे वार.
हे असं आतमध्ये जाळ लागला ना त्याला पाहिजे भाव.
तुला बी स्वयंपाक करायचा तो.
हम्म. आणि मग मला काय अं, हे का?
तिला काय जायचंय व्हय चुलबंद आमंत्रणावर जेवायला?
मला वाटलं.
तुमच्या इथं असलं तर बसा की बाय मग.
नाही नाही, आमची तर नाही अगं.
आम्ही बंद केलंय आता आमंत्रण द्यायचं, कळलं का?
तेवढं आहे. मग आता ठीक जाळ
हा आणि मग ती येतय त्याला माया दया बी येते माझी, पण एका एकीच राग आला की तसा करतो.
हम्म.
आता भाजायला लागले गुलगुलीत चपात्या. ढेकूरच आला बघा, पोटच भरलं माझं खायच्या आधी.
बघून का?
हा बघ, पण काही म्हण चुलीवल्या चपात्या बी एकच नंबर लागते खर्रेवाने खायला.
हा.
चहा.
हा चहा चुलीवरली चपाती चहा लय मस्त लागतं खायला. पण बऱ्याच दिवस झालं पुरीला बागा ती तवा खाली ठेवची. बऱ्याच दिवस झालं पुरीला भाऊ बहिणीनं माझ्या हातच्या चपात्या कालवण खायला नाही चुलीवर. होय,
हम्म.
म्हणून मी निर्णय घेतलाय आता लेकरांना पहिल्यासारखं सणसणीत. मला जर मिशनीचं काम असलं तर लेकरच करतील, त्यात काय वाद नाही. पण अशी मी जर मोकळी ही असते ना तर मी माझ्या हाताने भारी भारी आयटम करणार, पाची पकवानाचा बेत. आणि मी जर काम आणि वैतागून गेली ना मग पुरीलाच मला द्यावं लागणार.
पहिल्यासारखा.
होय,
हा.
मग मात्र मी नाही करणार.
इतके नाही तर किडक माकड आता है ना.
ह्याने वाऱ्यामुळं
असं फुगल्या पाहिजे टरक.
हा ना, पण ती वार थांब थांबा ना, त्याला जाळ असला तर टमकीवाणी फुगल ना.
मग जाळ मस्त आहे, जाळाचे नाही काय आहे जे.
अगं जाळ एकीकडेच पळतोय ग. म्हणजे तुझ्या मने मी काय सुगरण नाही का काय फुगाना म्हणून?
आहे ना का?
हा मग
आहे ना.
आमच्या आहे ना अं, काय म्हणतात पिलू दिदी आहे ना आपू दिदी पेक्षा मम्मी सुग्रण आहे.
हा ऐकलं ना माझी लेक काय म्हणते,
मग मम्मीलाच सुगरण करायचं आणि तू मम्मीलाच बसायचं.
नाही बाई, गार लागते मला, नाही लागत गार.
एक मोडी ना काय?
हा.
मोडला नाही तिचा पाय, रिटायर झाली ती. कधी आणलेली?
चिरली चिरली ती
हम्म.
ठरली.
पुढची कवा बी दणका देऊ शकते माणूस बसल्यावर.
ते तर आहेच वर टांग.
ते
कुठं झालं जरी ती अं, ते नव्हती का ते चीज पडलेली कुठे पडलेली?
कसं लाल आभाळ झालंय.
पाणी आहे त्या सगळं, पाऊस आहे ते पाऊस.
हा हा.
पाणी त्यात सगळं.
मग लाल आबाळ म्हणजे पावसाचं ते ही असत.
तुला
पावसाचं काय
इतकं कस काय बरं? आता ऊन नाही म्हणजे आता बघ पाऊस कसा तयार होतो. तळ्यातलं बिळ्यातलं पाणी काय होतं, गरम होतं.
चला भाऊ बहिणीनं, कशा वाटला आपला चुलीवला स्वयंपाक? आता कालवण तर काय नाही लावणार मी इथं, कालवण गॅसवरच करणार आम्ही, इथं नाही करणार. आता वारं सुटलंय त्याच्यामुळं, आणि आता किडकं यायचा टाइम आहे त्याच्यामुळं.
गोम तो
कुठं आहे केवढी आहे
हाय बर का जरा बरी मापातच आहे ती. बेंडकोळी खात होती गोम.
आपीच्या आंगड्या होती तेवढी.
नाही कसली साळा साळा पळती.
तो तर
दाखवू काय ग? होय.
मारू का तिला?
कुठं
लक मारू का मम्मी?
हे राहू दे,
आपल्याला नाही.
काय काय नु बाई, गोम नाही का काय? काय नु काय काय नु म्हणलं गोम नाही वाटतं मम्मी ही.
हा
साप आहे का काय
तसं दिसतंय.
या असं ग, वाळा असं वाळा वाळा
लय सळा सळा चाललंय.
बघ ताडाची मार जा. काय बघ
पण नाही दिसत.
अगं ती गेली पार तिकडं. अगं बया तिथं कुठं
बरं जाऊन दे, चाललंय तुझ्या.
जाऊ दे, गेलं ती
हो फिरतंय.
गेलं. लय पटापटाच पळतय ती सळा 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 सळा.
बाजूला तू बाजूला बाजूला देव का असं असतं इथं. हो, हो, तिथं.
चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.